नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेतर्फे विविध मागण्यासाठी धरणे सत्याग्रह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आली. यावेळी देवीदास जरारे, सुरेश करपे, NS Kamble व कर्मचाऱ्यांचा समावेश होता.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा होम सर, होम सर, होम सर. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा होम सर, होम सर, होम सर.
मध्यवर्ती संघटनेचे उपाध्यक्ष आहे आणि पशुवैद्यकीय संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. त्यासोबतच मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय सरचिटणीस आहे. आपण त्यांचं मनापासून स्वागत करूया. मी सरांना विनंती करेल की 2 मिनिट आम्हाला सरांनी मार्गदर्शन करावे.
शासनाने मागच्या वर्षी आपण 8 दिवस संप करून सुद्धा आपल्याला आश्वासन देऊन आपल्या कुठल्याही वेतन आपलं जुन्या पेन्शनच्या बाबतीत कुठलाच निर्णय घेतला नाही. त्यामुळं आजच्या या सभेमध्ये शासनाचा आपण निषेध करूया. त्याचप्रमाणे शासनाने आमचे जुनी पेन्शन तसेच इतर ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवाव्यात. पुढे यानंतर सुद्धा आपल्याला तीव्र आंदोलन करण्याची आवश्यकता आहे. ज्यावेळेस आपण संघटनेमार्फत आंदोलन छेडाल त्यावेळेस जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ जिल्हा छत्रपती संभाजीनगर हा आपल्या सोबत राहिलेला आहे आणि पुढे पण राहील अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर, काय मागणी आज आणि कशासाठी तुम्ही?
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती समन्वय समितीच्या माध्यमातून 2024मध्ये राज्यातील 17 लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप केला होता. त्या संपाच्या 7व्या दिवशी राज्य सरकारने सरकारी कर्मचारी संघटनेशी समन्वय साधून चर्चा करून राज्यातील कर्मचाऱ्यांना परिभाषित जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं आश्वासित केलं होतं. त्यानुसार अद्यापर्यंत शासनाने याबाबतचं आश्वासन दिल्यानुसार परिपत्रक काढलेलं नाही किंवा तशी अधिसूचना सुद्धा जारी केलेली नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची अशी धारणा झालेली आहे की राज्य सरकारने आमची फसवणूक केलेली आहे. त्यासोबतच PFRDA कायदा रद्द करणं आवश्यक आहे, त्यासाठी शिफारस करण्याची घोषणा केलेली असून सुद्धा आज रोजीपर्यंत घोषणा केल्याप्रमाणे शिफारस केलेली नाही. राज्यातील खाजगीकरणाच्या माध्यमातून जी पदे भरल्या जात होती ती भरण्यात येणार नाही असं आश्वासित केलेलं होतं, परंतु ते सुद्धा न करता आज रोजी अनेक कार्यालयामध्ये खाजगीकरणातून सरकारी कर्मचारी भरले जातात.
तर तुम्ही सातत्यानं आंदोलन करताय, शासन फारसं त्याकडे दुर्लक्ष करताय. निर्णायक लढाई कधी सुरू करणार?
आजचा हाच धरणे आंदोलन संपूर्ण राज्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 तासाचे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यानंतरही सरकारने जर आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्याकडे सकारात्मक पाहिलं नाही आणि मागण्या पदरात पाडल्या नाही आमच्या, तर सर्व सरकारी कर्मचारी पुढील आंदोलनाची दिशा ठरवतील.